निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस. भाजप अध्यक्ष अमित शहा यांची अफजल खानशी तुलना करणारे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शहांच्या लोकसभा उमेदवारीचा अर्ज दाखल करताना उपस्थित राहणार आहेत. अमित शहांनी फोनवरून दिलेलं निमंत्रण उद्धव ठाकरे यांनी स्वीकारले. भाजप अध्यक्ष अमित शहा गांधीनगरमधून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. यासाठी त्यांनी अर्ज भरण्याची तयारी सुरू केली आहे. उद्या म्हणजेच तीस मार्चला ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्याआधी अमित शहा आपल्या मतदारसंघात रोड शो करून शक्ती प्रदर्शन करणार आहेत. गांधीनगरच्या नारणपूरमधील सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून रोड शोला सुरुवात होईल. या रोड शोमध्ये त्यांच्यासोबत भाजपचे माजी अध्यक्ष राजनाथ सिंह, नितीन गडकरी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित असतील. दोन हजार चौदामध्ये शिवसेना भाजपची पंचवीस वर्षाची युती तुटल्यानंतर तुळजापूरमध्ये झालेल्या सभेत उद्धव ठाकरे यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची तुलना अफजल खानच्या फौजेसोबत केली होती. यानंतर उद्धव ठाकरे आणि शिवसेनेने वारंवार भाजप, अमित शहा आणि नरेंद्र मोदींवर जोरदार शाब्दिक प्रहार केले होते. मात्र आता अफजल खानशी तुलना करणाऱ्या शहांचा अर्ज दाखल करण्यासाठी उद्धव ठाकरे उपस्थित राहणार असल्याने सत्तेसाठी सर्व काही अशी चर्चा रंगू लागली.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.